नमस्कार, आज आपण बघणार आहे झटपट तीन प्रकारचे साबुदाणा वडे कसे बनवायचे आणि सोबतच चटणीसुद्धा आपण बनवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिला प्रकार आहे आपला साबुदाणा आप्पे किंवा साबुदाणा वडे. या ठिकाणी मी दोन वाटी साबुदाणा रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोत्याच्या दाण्याप्रमाणे मोकळा मोकळा आपला साबुदाणा छान भिजला गेलेला आहे. त्यानंतर हा मी एका ताटामध्ये काढून घेतला. आता आपल्याला यामध्ये दोन उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. एका वाटीप्रमाणे मी अंदाजे एक बटाटा घेतलेला आहे. दोन वाटी साबुदाणा आहे त्यामुळे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. आता हा बटाटा आपल्याला हाताने छान स्मॅश करून घ्यायचा आहे. त्यानंतर साबुदाणा आणि बटाटा आपल्याला छान एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला साबुदाणा आणि बटाटा छान स्मॅश करून त्याचा गोळा बनेल असं आपल्याला छान मळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे, चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आपला दोन वाटी साबुदाणा होता त्यासाठी मी अर्धी वाटी असा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे अंदाजे. त्यानंतर मी थोडासा लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, म्हणजे वड्यांना रंग खूप छान येतो. टाकलेले सगळे साहित्य आपल्याला साबुदाण्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचे आहे आणि याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण साबुदाणा वडे बनवले तर खूप छान होतात. आता मी गोळा छान असा मळून घेतलेला आहे. आता आपण लगेचच आप्पे बनवायला सुरुवात करूया. वडे बनवण्यासाठी या ठिकाणी मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे, म्हणजे साबुदाणा हाताला अजिबात चिटकत नाही. आप्पे पात्रामध्ये बसेल या साईजचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि छान असा आप्प्याचा आकार त्याला द्यायचा आहे, गोल असा. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला छान असा आकार वड्याला द्यायचा आहे. हे आप्पे खूप छान असे बनवून तयार होतात. अजिबात तेलसुद्धा जास्त लागत नाही हे आप्पे बनवण्यासाठी. अगदी एक ते दोन चमचे तेलामध्येच आपले आप्पे बनवून तयार होतात. हे बघा, आता याच प्रकारे मी सगळे आप्पे बनवून घेणार आहे. आप्पे बनवून झाल्यानंतर आपण आपला दुसरा प्रकार बघणार आहे. उरलेल्या साबुदाण्यापासून आपण साबुदाण्याचे वडे बनवणार आहे. हे वडे बनवण्यासाठी आपल्याला गोल असा छान गोळा बनवून घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताच्या मध्ये त्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि वड्याचा आकार द्यायचा आहे. हे बघा, या साईजचे मी सगळे वडे बनवून घेणार आहे उरलेल्या साबुदाण्यापासून. हे वडे सुद्धा खूप छान होतात, अजिबात तेलकट होत नाही किंवा फुटत सुद्धा नाही तेलामध्ये. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा साबुदाणा वडे नक्की ट्राय करून बघा. हे बघा, या प्रकारे मी आता सगळे वडे बनवून घेणार आहेत. उरलेल्या साबुदाण्यापासून माझे मीडियम साईजचे नऊ वडे बनवून तयार झालेले आहेत. vada आपल्याला जास्त जाड सुद्धा ठेवायचा नाही आहे किंवा जास्त पातळ सुद्धा नाही. आता मी सगळे वडे आणि आप्पे छान असे बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे आप्पे भाजून घ्यायचे आहे. आप्पे भाजण्यासाठी या ठिकाणी मी आप्पे पात्र मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे.
तेल टाकल्यानंतर आपल्याला हे आप्पे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. सगळे आप्पे यामध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून मीडियम गॅसवरती पाच मिनिट याची वाफ काढून घ्यायची आहे आप्प्यांची, म्हणजे हे आतपर्यंत छान शिजले जातात. पाच मिनिटे झालेले आहेत. त्यानंतर आपण झाकण काढून बघूया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत. अलटून पलटून आपल्याला आप्पे छान असे सगळ्या बाजूंनी खरपूस असे मस्त भाजून घ्यायचे आहेत. हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हे आप्पे मस्त भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात चिटकलेले नाही आहेत आप्पे पात्राला आणि खूप मस्त असे आप्प्यांना रंगसुद्धा आलेला आहे. मी आता प आता आपल्याला मस्त छान कुरकुरीत आणि खरपूस होईपर्यंत हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरतीच हे आप्पे भाजायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी छान आता आप्पे असे अलटून पलटून भाजून घेतलेले आहेत. सगळ्या बाजूंनी मस्त एकसारखे असे खरपूस भाजले गेलेले आहेत. आपण यामध्ये परत तेलसुद्धा टाकलेलं नाही आहे. त्यानंतर आता मी हे आप्पे काढून घेते. तुम्ही बघू शकता खूप मस्त असा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात हे आप्पे. त्यानंतर आता आपण साबुदाणा वडे आपले तळून घेणार आहे. वडे तळण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये वडे टाकून घ्यायचे आहेत आणि हे वडे आपल्याला मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती वडे तळू नका, नाहीतर आतमध्ये वडे कच्चेच राहतील. पाहिजे तसे कुरकुरीत सुद्धा होत नाहीत आपण हाय फ्लेमवरती वडे तळल्यानंतर, त्यामुळे आपल्याला हे मीडियम फ्लेमवरतीच वडे तळून घ्यायचे आहेत. आता ह्या वडे आपण पलटवून घेऊया. एक ते दोन मिनिटांनंतर आपल्याला हे वडे पलटवायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपले वडे छान असे फुगलेले आहेत. हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. हे बघा छान असा रंग आलेला आहे वड्यांना. आता मी ते वडे काढून घेतलेले आहेत आणि परत उरलेले वडे सुद्धा आपल्याला याच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी सगळे वडे असे छान मस्त खरपूस असे तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या वड्यांना रंग सुद्धा किती छान आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत असे वडे आपले बनवून तयार झालेले आहे. हे वडे तुम्ही दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. खूप छान लागतात हे वडे चवीला. आता बघूया प्रकार तीन. तिसरा प्रकार बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी साबुदाणा पॅनमध्ये टाकून घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला मंद गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटच हा साबुदाणा आपल्याला मंद गॅसवरती भाजायचा आहे. असा साबुदाणा आपण भाजून घेतल्यामुळे वडे अगदी मस्त हलके आणि खुसखुशीत असे बनवून तयार होतात. साबुदाणा भाजून झालेला आहे. त्यानंतर आता मी हा एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे.
साबुदाणा थंड झाल्यानंतर आता या ठिकाणी मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये साबुदाणा टाकून आपल्याला अगदी बारीक असं याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. शक्य तेवढं बारीक आपल्याला याचं पीठ बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक रव्याप्रमाणे आपला साबुदाणा छान दळून घेतलेला आहे मी. आता हा साबुदाण्याचं पीठ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर या मिक्सरच्या भांड्यामध्ये परत मी भाजलेले शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. एक वाटी साबुदाण्याच्या पिठासाठी मी अर्धी वाटी असे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता याप्रमाणे मी शेंगदाणे सुद्धा छान असे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सुद्धा या साबुदाण्याच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे शेंगदाण्याचा कूट. त्यानंतर या ठिकाणी मी दोन मीडियम साईजचे कच्चे बटाटे घेतलेले आहेत. साल काढून आपल्याला या पद्धतीने ते बटाटे कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे तिखट टाका. मी दोन मिरच्या टाकलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या. तुम्ही आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे आपल्याला आणि थोडासा कोथिंबीर. आता झाकण लावून आपल्याला हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये पाणीसुद्धा टाकू शकता, पण मला पाण्याची आवश्यकता वाटली नाही, त्यामुळे मी यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. हे बघा, या प्रकारे आपल्याला छान अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. आता ही बटाट्याची प्युरीसुद्धा आपण साबुदाण्याच्या पिठामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा लिंबाचा रस मी यामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा, लिंबाचा रस टाकल्यामुळे खूप छान अशी चव येते या वड्यांना. आता हे छान आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचा असा छान गोळा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर हे बघा, मी या प्रकारे छान असा सॉफ्ट गोळा मळून घेतलेला आहे याचा. आता या गोळ्यावरती झाकण ठेवून आपण हा गोळा दहा मिनिटे मुरत ठेवूया. पर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया. चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी थोडेसे शेंगदाणे, एक हिरवी मिरची, थोडासा कोथिंबीर आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला पाणी न टाकता सुरुवातीला हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी पाणी न टाकता हे बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत हे एकदा छान असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली शेंगदाण्याची चटणी छान अशी बनवून तयार झालेली आहे. चटणीला आणखी चविष्ट बनवण्यासाठी आपण यावरती छान अशी खमंग फोडणी बनवून घेणार आहे. फोडणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक पॅन गरम करत ठेवला आहे. पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे छान तडतडले की आपल्याला त्यामध्ये एक लाल मिरची फोडून टाकून घ्यायची आहे. आपली फोडणी बनवून तयार आहे. ही फोडणी आपण आता चटणीवर टाकून घेऊया. या फोडणीमुळे आपल्या चटणीला खूप छान खमंग अशी चव येते. आता दहा मिनिटे झालेले आहेत आणि आपला गोळा सुद्धा छान असा मुरलेला आहे. हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला हव्या त्या आकाराचे याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. हाताला आपण थोडंसं पाणी लावून घेतल्यामुळे vada अजिबात हाताला चिटकत नाही. त्यानंतर आपल्याला असा गोल गोल गोळा याचा बनवून घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताच्या मध्ये आपल्याला प्रेस करून याला वड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. या वड्याला थोडेसे क्रॅक जातात कारण आपण हा साबुदाण्याच्या पिठापासून vada बनवलेला आहे. आपला पहिला vada बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर याच प्रकारे मी सगळे वडे बनवून घेणार आहे. आता मी सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. घेतलेल्या साहित्यामध्ये माझे दहा वडे बनवून तयार झालेले आहेत. त्यानंतर आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये हे वडे सोडून घ्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. वडे मीडियम गॅसवरतीच आपल्याला तळायचे आहेत, म्हणजे वडे छान आतपर्यंत तळल्या जातात आणि खूप मस्त खरपूस असे आपले वडे बनवून तयार होतात. चला तर मग आपण आता हे वडे मीडियम गॅसवरती तळून घेऊया. तेलामध्ये बसतील तेवढेच वडे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. vada तेलामध्ये टाकताबरोबर आपल्याला त्याला अजिबात झारा किंवा चमचा लावायचा नाहीये. त्यावरती आपल्याला चमच्याने थोडं थोडं तेल टाकायचं आहे आणि एक ते दीड मिनिटाने आपल्याला हा vada पलटवून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. आता हे वडे मी पलटून घेतलेले आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे वडे छान खरपूस असे तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता वडे छान असे फुगलेले आहे आणि वड्यांना रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. वड्यांना हलकासा तांबूस रंग आल्यानंतर आता आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहेत. खूप छान मस्त असे हे वडे बनवून तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने मी सगळे वडे तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपला vada बनवून तयार झालेला आहे. आतून मस्त अगदी खुसखुशीत आणि वरून छान असा कुरकुरीत vada बनवून तयार होतो आणि अजिबात तेलकट सुद्धा होत नाहीत हे वडे आणि चवीला तर खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने वडे नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आजचे माझे तीन प्रकारचे साबुदाणा वडे कसे वाटले हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आजच्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.